दहेगाव येथील लोकांनी एक सामू सामुदायिक येऊन आमच्याकडे रस्त्याची मागणी केली होती, अप्रोच रोडची. अप्रोच रोड होता पण तो अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्यामुळे त्याच्यावर लोकांना जाता येत नाही, त्याच्यामुळे या रस्त्याला परवानगीसुद्धा झाली आहे. ते काम लवकर सुरू होईल. तसेच त्या गावावरून जो जाणारा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे एम एस I D सीचा, तो रस्ता त्यांच्या गावावरूनच झाला पाहिजे अशा त्या लोकांची मागणी आहे. आणि घोन्सावासियांची अशी मागणी आहे की ते त्यांच्या गावातून झाला पाहिजे. हा जो होणारा रस्ता आहे हा भविष्यामध्ये जे आपले मोठे प्रोजेक्ट आहेत त्यांना जोडणारा हा रस्ता असणार आहे. भविष्यात घोन्सावासियांना त्याचा त्रास होईल भविष्यामध्ये, त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि घोन्सावासियांच्या म्हणण्या म्हणण्याला आमचाही विरोध नाही, पण बदल प्रस्ताव हा डिपार्टमेंटकडे पाठवला आहे. डिपार्टमेंट त्याच्यावर काय निर्णय घेते याची आम्ही वाट पाहतो. आणि जेणेकरून हा जर जुनाच रस्ता जर व्यवस्थित केला त्यांनी, निर्गुडा नदीचं पूल वगैरे आहे या गोष्टी गृहीत धरून, तर ते सुद्धा चांगलं होईल आणि त्या दोन्ही गावातले एक संबंधही चांगले राहतील. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की दहेगावच्या जवळच लागून घोन्सा शिवाराची शिव आहे. त्या महसुली हलक्यामध्ये एका से सर्वे नंबरमध्ये एका बिअर बारचं काम सुरू असतं, त्या लोकांचं म्हणणं आहे तो बिअर बार सुरू झाला नाही पाहिजे म्हणून या असंख्य महिला आज आमच्या कार्यालयात आल्या. परंतु या ग्रामपंचायतने ग्रामसभा घेऊन घोन्सा ग्रामवासियांना एक ठरावसुद्धा दिला आहे की हे इथे होऊ देऊ नका. पण याच्यामध्ये आजकाल असं आहे की नियम बरेचसे बदललेले आहे की डायरेक्ट वरून देतात त्याला आणि बारला परवानगी देतात. आणि तिथलं विषय असा आहे महिलांचा याच्यामध्ये अतिशय नाजूक विषय आहे की उद्या लहान मुलं माणसं हे नेहमी मद्यपान करेल आणि खिशातला पैसा त्यांचा संपुष्टात येईल आणि त्याच्या सं ते एक संकट त्यांच्या कुटुंबावर वाढेल, ते होऊ नये आणि चांगली संस्कृती जोपासता यावी यासाठी त्या महिलांचा सुद्धा पूरक प्रयत्न आहे. आणि जर याच्यामध्ये दोन्ही गावांनी जर सा एक सामंजस्य ठेवून जर या विषयावर जर एकत्र आलं तर ते चांगलं होईल असं माझं मत आहे. आणि त्यासाठी आपण पुढाकार घेऊ आणि त्यासाठी आपण त्या लोकांचं म्हणणं सरकारकडे मांडू.
मी सपना अमोल उमरे, मी माननीय श्री विश्वासभाऊ नांदेकर यांच्याकडे आपली विनंती घेऊन आली आहे दहेगाववरून की माझ्या गावासमोर जे बार होत आहे दे घोन्शाचे, ते माझ्या ज्या युवा पिढीला खूप त्रासदायक आहे. ते त्या काही मुलांना त्रास होऊ नये, विद्यार्थ्यांना जे शाळेमध्ये जातात, सकाळी साडेसहाला बस येते, अंधारात जावं लागतं विद्यार्थ्यांना, तो ज्या बारमधून होणारा त्रास आहे तो त्रास झाला नाही पाहिजे. ही युवा पिढी ही चांगल्या प्रकारे सामोर गेली पाहिजे, त्यांना भीतीदायक वातावरण निर्माण होऊ नये, आपण हे बार होऊ नाही द्यावा. आमच्या गावाला लागून जगन्नाथ बाबाचं मंदिर आहे, पाचशे मीटरच्या आतच आहे ते, तिथे पण या बारचा त्रास होतो आहे. हा बारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही विश्वास भाऊ नांदेकर यांच्याकडे ही मागणी घेऊन आलो आहे.
मी सारिका बाळकृष्ण चेडे दहेगाववरून आली आहे. आमच्या मंडळाच्या सर्व महिला आलो. आम आमच्या गावचा रोड आणि त्या भट भट्टीबद्दल आम्ही भाऊंना समस्या सांगल्या. त्यांनी आमच्या रोड आमच्या समस्या ऐकून घेतल्या.
विश्वास भाऊजवळ ह्या बारबद्दल आणि रोडच्या समस्येबद्दल, गावातल्या समस्येबद्दल आलो होतो. भाऊंना सगळे आम्ही निवेदन देऊन सगळे कामाचे हे सांगली, त्यांनी आश्वासन दिली आम्ही पूर्ण कामं तुमचे करू बा. पण जे बा शा- रोडचं जो ॲप रोड मोठा बनून राहिला आहे, कॉन्क्रीट रोड, तो आमच्या गावून जात आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. पण जे बार चालू होऊन राहिलं आहे भविष्यात होणार बा, कोणशाकडून आम्ही म- विचारलं होतं तर तेही म्हणताय आम्हाला एन ओ सी मागली नाही, वरून एन ओ सी येत आहे. पण ह्या बार चालू झाल्यामुळे आमच्या गावच्या जे शाळकरी पोरं आहे, मुली आहे, मुलं आहे जाणार तिथं, आमच्या गावचं बसस्टॉप असल्यामुळे येणार जाणार आणि महिला किंवा पुरुष यांना ह्या गोष्टीचा त्रास होईल बा भविष्यात.
दहेगाववासियांच्या ज्या समस्या आहे ह्या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी असणार आहे आणि त्याच्यातून आपण कुठला ना कुठला निश्चित मार्ग काढू असा मी त्या लोकांना विश्वास देतो.
सर, आपण माजी आमदार आहात, तरी पण लोकांचा ओघ आपल्याकडे एकसारखा सुरू राहतो व त्यांना तुमच्यावर पूर्णपणे भरोसा आहे की तुम्ही त्यांचं काम कराल. यामागचं तुम्हाला काय कारण वाटतं?
माझा एक स्वभाव आहे आणि लोक जे म्हणतात की भाऊकडे गेलं तर काम होते, लोक आपल्याकडे काम घेऊनच येतात. मग ते कोणत्याही राजकीय पक्षाचा असो, उबाठाचा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, कोणी असो, बरेचसे लोक येतात माझ्याकडे. मी पक्ष कधीच विचारत नाही. आलं त्याचं काम करायचं, बस मोकळं करायचं. अडचणीत आहे तो माणूस, त्या माणसाला मदत करायची, एवढं मी शिकलो आहे बाळासाहेबांचं नेतृत्व करत असताना. माझ्याकडे ते पहिलेपासूनच येतात. माझ्याकडे येणाऱ्या लोकांचा ओघ कधीच कमी झाला नाही. मी घरी नसलो तरच भेट होत नाही, पण घरी राहिलो, इथं बसलो आमच्या या ऑफिसमध्ये, मी दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत मी जेवणसुद्धा करत नाही. हे माझ्या कार्यकर्त्याला माहिती आहे. पहिले लोकांच्या समस्या, नंतर आपलं.